सक्षम भारत टीव्ही पोस्ट झरी येथे दोन आणि तीनच्या मध्यरात्री एक घरपुडी झाली होती मोठी घरपुडी होती घरात कोणीच नव्हते रमेश यादव म्हणून एक सदग्रस्त आहेत त्यांच्याकडे कुटुंबीय बाहेर होते आणि त्यावेळेस चुरी झाली जवळपास एकशे ऐंशी ग्राम सोने आ, चांदी आणि एक कॅश अशी एक मोठी घरपुडी होती आमच्या दृष्टिकोनातून त्यामुळे मग वपोनी म्हणजे सिनियर जे आहे इन्स्पेक्टर श्री सागर साहेब हे त्वरित त्यांनी आपली टीम कार्यरत केली आशिष मोरखडे आणि त्यांच्यासोबत पोलीस हवालदार पंकज ठाकूर पोलीस शिपाई मंगेश दोनाडकर पोलीस शिपाई पंकज वरकड पोलीस शिपाई प्रमोद सालोडकर पोलीस शिपाई राकेश सिंग पोलीस शिपाई नितेश नागपुरे पोलीस शिपाई राहुल चव्हाण पोलीस शिपाई पवन कामारकर पोलीस शिपाई सुनील विश्वकर्मा महिला पोलीस शिपाई लीना गाडवे या सर्वांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अनेक दिवस ट्रॅक केलं त्यांना याच्यात विशेष असा आहे की यांनी घटनास्थळाजवळ एक मोपेड सारखं वाहन वापरलेलं होतं आणि अखा शहर फिरून त्यांनी मेळोसमोर त्यांची ताब्यातील जी क्रेटा होती ती ठेवली होती पोलिसांना धोका देण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा वापर केला रस्ता पण सरळ उपयोगात नाही ना त्यांनी त्याच्यामुळे त्यांना साधारण साडेतीनशेच्या आसपास सीसीटीव्ही तपासावं लागले आणि एक चार पाच दिवस वेळ लागला मग तिथून ती क्रेटा गाडी उचलून दोघंही पुढे गेले मग समोर मोटरसायकल ठेवून दिली आणि पुढे निघाले असा तो प्रकार होता एवढं सगळं गुंगारा देऊनही या टीमने खूप परिश्रम घेऊन त्या लोकांना ताब्यात घेतलेला आहे त्यामध्ये जो आरोपी आहे संदीप टेंबरे हा मूळचा तालुका बरघाट जिल्हा शिवनी मध्य प्रदेश येथील राहणार आहे त्याच्यासोबत एक आरोपी आहे त्याच्या ही पाठीमागे ही टीम आहे तर यामध्ये एकूण सोने चांदी आणि कॅश असं पकडून अठरा लाख शहात्तर हजार दोनशे रुपये असा माल गेलेला होता तर त्यापैकी गुन्ह्यात वापरलेली जी क्रिटा आहे ही पकडून साधारणतः बावीस लाख अठ्ठेचाळीस हजार म्हणजे जो माल गेला त्यापेक्षा जास्त किमतीची रिकव्हरी आहे आणखी दुसरा जो आरोपी आहे तो मिळाला तर आणखी काही रिकव्हरी येऊ शकते आमच्याकडे तर अशा पद्धतीचं एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे मान्य पोलीस आयुक्त महोदय मान्य सहपोलीस आयुक्त साहेब आमचे अपर पोलीस आयुक्त श्री उत्तर विभागाचे श्री दाभाडे साहेब आणि आमचे डी सी पी श्री डॉक्टर संदीप पाखाले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या टीमने काम केलेलं आहे नेहमीच त्यांच्याकडून खूप चांगलं काम होते मग ते एखादी रॉबरीची घटना असो दरोडा असो किंवा अशा घरपडे असो हे सातत्याने मागं लागतात आणि आ... याही प्रकरणामध्ये त्यांनी अत्यंत श्रमपूर्वक आ... इथे सिनियर पी ए पण दररोज त्यांचा फॉलोअप घ्यायचे आणि वरिष्ठ पण हे मोठी घरपोडी असल्यामुळे सातत्याने लक्ष द्यायचे प्रत्येकाला रिपोर्ट घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन या टीमने मात्र अत्यंत आ... श्रम घेतलेले परिश्रम घेतलेले ही साधी गोष्ट नव्हती कुठेतरी गिव्हप करण्याचा प्रसंग येतो अशा तीन चार दिवसामध्ये पण त्यांनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर पाळत ठेवून त्याला नागपूर शहरातच पकडलेला आहे जेणेकरून पुढची घरपोडी टळलेली आहे ही ही पुढची घरपुडी केली असती तर टळलेली आहे आणि अशा पद्धतीनं पोलीस स्टेशन जलपटक्या येथील सिनियर पी आय आणि त्यांच्या टीमने एक चांग, एक पद्धतीचा हा यांच्यावर एक घरपोडीचे गुन्हे आहेत दोन्ही जे आरोपी आहे यांच्या विरुद्ध घरपोडीचे आहेत पण या दोघांची टोळी नाही आहे हा जो मुख्य आरोपी आहे हा म्हणजे प्रत्येक वेळी नवीन नवीन ज्या लोकांसोबत तो टीम बनवतो इंडिव्हिज्युअली करतो मेनली याच्यावर प्रॉपर्टी आपली म्हणजे घरपोडी आणि चोरीचे गुन्हे दाखवले जवळपास याच्यावर छत्तीस गुन्हे आहेत सध्या एकूण